नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आम्ही निघालो आहोत कुठे?
पोलीस स्टेशनला.
<laughs> पोलीस स्टेशनला नाही रे, वॉटर पार्कला.
वॉटर पार्कला पवाय.
पॉय. तर आज मुलांना घेऊन निघाले आहे वॉटर पार्कला आणि सगळे तयार झालेले आहेत. चैतन्याचा नाश्ता चालू आहे आणि आमचं सगळ्यांचं आवरलेलं आहे. तर आता झालं एक 5 ते 10 मिनिटामध्ये लगेच निघतोच आहोत. इथेच वाईमध्येच निघालो आहोत मधुरा गार्डनमध्ये, मधुरा वॉटर पार्क. तर छान आहे, छोटंसंच आहे पण खूप सुंदर आहे. तर आता निघालो आहोत तिकडे. तर चला मग जाऊयात वॉटर पार्कला. बसली का सगळी गँग? दादू बॅग घेतली का?
बाय.
बाय वय, मी नको येऊ वय? नको? बरं जा तुम्हीच, मी नाही येत. चल चल का मम्मी, येतो जाऊन. चल चला, गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
चला.
पुढच्या वर्षी.
<laughs> आता पुढच्या वर्षी नाही, आपण कुठं निघालो सांग?
पवायला. कुठं पण.
चल बाय बाय.
पप्पा काय म्हणतो?
Bye bye.
ओय, तिकडे.
चला निघालो आम्ही वॉटर पार्कसाठी.
गेलं.
उदोत काय उदोत.
बसली गाडी या.
नदी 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 सोनेश्वर वाकडा घातल्यात वाळत. <laughs> काय बसल ना?
पूल केला कशाला एवढा?
हो कशी गेले बघ.
बस खाली.
खाली बस शिवांश.
बरोबर बसली अडकून.
Madhura garden and water park. आलं रे आलं. शिवांश आला पवायला.
या सिंहाच्या पाण्यातनं खाली लय भारी.
अरे लय वाटत.
शिवांश पवायला आलास ना पवायला?
येऊन दे तर पाणी.
होय.
काय वरती गर्दी असते.
आणि ते वर दिसतंय ते सोनजाईचं मंदिर.
हॅलो वाटेल.
बाहेर पब्लिक दिसते.
हा
बाहेर एवढं पब्लिक दिसते.
हे लग्न आहे की काय?
वॉटरफॉलला पोवायला.
आज बी आहे काय माहिती बघ की आता. हे आया गोडा बिडा आहे, लग्न आहे.
मग आता
आता काय? अरे
जाऊया आता. आलोय ना.
अरे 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 अरे,
आणि इथं कशाचा काय संबंध? वर आहे ना ते,
लग्न वर आहे.
नाही काय इथं काय
चला गँग, चला हात धर.
चालायचं.
आता पटापिटा आणि पिटापिटा काय नाही, आता जायचं इकडं कपडे बदलायची. आणि तो बघ मल्हार.
पोवायचं नुसतं.
मल्हारला बी घेऊन पोहोचलो.
<laughs> हा त्याला घे, मल्हारला घे तुझ्यासोबत टाइमपासला.
शिरगावच्या बाबांना.
हा निसर्ग बघा किती भारी आहे. <laughs> की तू म्हणलं तुला छोट्या ह्याच्यातच जाऊन देणार.
पोहायला येतं का? पोहायला येतं?
येतो की नाही कॅनल मध्ये डुबला.
नाही येतं की <laughs> त्याला सगळं आहे, येतं सगळं पोहायला.
डुबलेला?
डुबल्याला.
पोलो होतीत ना तेव्हा कॅनल मध्ये.
ती मॅट आहे ना, ती मॅट घेऊन ती ब्ल्यू वाले त्याच्यावर शिकायचं पोहायला. काय
काढली बाबा, काढली
काढलीस का?
काढली.
छोटा तो अलीकडे येतो. हा अमरेला आहे ना.
चला मंडळी, मी रेडी झालेली आहे आणि मी आता निघाली आहे. मुलं बाहेर गेलेली आहेत, मी पण जाते. हा मोठा असा हा चेंजिंग रूम आहे इथला. लेडीज वेगळा आहे आणि जेंट्स वेगळा आहे. तर आता आम्ही चेंज केला आहे, आता जातो मज्जा मस्ती करायला. झाली मज्जा करायला सुरुवात. शिवांश, ए शिवांश वरून जा, मज्जा आहे ना? शिवांश घसरगुंडीवरून ये की, त्याच्या खाली नाचायचं. मारुडी. <laughs> ए, तुम्ही त्याच्यातच खेळा. अरे, त्याच्यातच खेळा, याच्यामध्ये डुबाल. इकडेच खेळा, नको अनु. बॉल खेळ की. अरे ये की शिवांश, ए शिवांश.
हातवर कर की, हातवर कर रे. हातवर कर की.
आणि किती घाबरती या तिकडं आत्या, आत्या तिला तिकडं सोड.
हे नाच ना स्वरा.
अगं तिथे.
थांब, किती व्हिडिओ काढते. नाही तुला काढत आम्ही. बस का? मुलांनी वॉटर पार्कमध्ये खूप धमाल केली आणि खूप मज्जा मस्ती केली आणि बऱ्याच दिवसातून त्यांना हा चान्स मिळाला. आणि आम्ही गेलो त्यावेळेस कोणीच नव्हतं आणि नंतर बघा किती गर्दी झाली आणि नंतर हळूहळू परत गर्दी पुढे वाढतच होती. आमचा फक्त रेन डान्स राहिला, पण मुलं कंटाळली, त्यामुळे मग बास म्हटली आणि भूकही खूप लागली होती त्यांना, त्याच्यामुळे मग बंद केलं आणि आम्ही निघालो, चेंज केलं आणि बाय बाय. चला निघतोच आता. तर धमाल केली सगळ्यांनी आणि आता कंटाळलेले आहेत, आता निघालो आहोत घरी. तर चला निघतो. मजा आली का? चला रे, मजा आली का रे? नक्की कंटाळलात ना आता? भूक लागले का? भूक लागले का? जा गाडी घेऊन ये.
मला पण लागली.
मजा आली का? खरं का? नक्की परत यायचं का मग?
Bye bye.
कलरच चेंज झाला.
अनु कुठे गेली? अनु दिसते ना मला. आहे आहे आहे. चला, खूप धमाल केली मुलांनी आणि आता निघालो घरी. आता लागले भूक. चैतन्य, वडापाव.
वडा बिवडा बघाय ना, डायरेक्ट घरी.
नाही रे, काहीतरी खायला घेऊ दे.
हा, जेवा घरी.
चला, आम्ही आलो घरी. आता भूक लागले, वडापाव घेऊन आलो आहोत येताना. तर वडापाव खायचा ना? खायचा ना दादू? वडापाव खायचा ना?
सगळी कंटाळले तर. अरे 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 अरे,
काय नाही कंटाळली.
हा ना, कंटाळलीस ना?
हो.
सगळे कंटाळले, सुस्तावले. आता मस्त गरम गरम वडापाव खातो आणि जरा आराम करतो.
गरम कशाला करते?
वॉटर पार्कवरून आल्यानंतर थोडा आराम केला आणि नंतर आलो मैत्रिणीच्या भावाच्या लग्नाला.
व्हिडिओ व्हिडिओ.
इथे मैत्रीण आहे दुसरी मीनाक्षी आणि मित्राची मुलगी आहे काव्या. तर इथे आम्ही बसलो. नंतर त्यानंतर लग्नाचा मुहूर्त आला होता जवळ आणि लग्न लागतच होतं. मस्त मंगलाष्टका झाला आणि इथूनच आम्ही मग म्हणजे अक्षता वाहिल्या आणि छान असं हे लग्न लागलं. खूप छान लग्न झालं आणि नवरा नवरी तर खूप सुंदर दिसत होती. आणि महत्त्वाची मैत्रीण म्हणजे जिच्या भावाचं लग्न आहे ती अजून भेटलीच नव्हती. माझी फ्रेंड नीलम आणि हिच्या भावाचं आज लग्न आहे आणि लग्नासाठी आम्ही सगळे इकडे आलो आहोत.
या जेवायला.
सगळे बसलेत ओळीने जेवायला. जेवणामध्ये छान असा गुलाबजाम आहे, मिक्स भाजी आहे, मिक्स भाजी आहे ना, मटर पनीर आहे, लोणचं, इथे पुरी आहे, तळण आहे आणि डाळ भात आहे. चला जेवण करतो, या सर्वांनी जेवायला.
<laughs>
हा परत बोल, बोल ना, जेवायला या.
जेवायला या, जेवायला.
<laughs> इकडे घाई चालले. हा अतिशय घाई चालले.
या जेवायला.
चला या सर्वांनी जेवायला. तर मंडळी आत्ताच लग्नावरून आलेली आहे आणि छान असं लग्न झालं. मैत्रिणीच्या भावाचं लग्न होतं आणि जो आमचा ग्रुप आहे दहावीचा, तर त्याच्यामधले जे बॅचमधले काही मुलं म्हणजे मित्रमैत्रिणी आम्ही सगळे जमले होतो आणि छान फोटोशूट वगैरे केलं, जेवण केलं आणि मस्त लग्नही लावून मग आता घरी आले आहे. आणि चला आता पटकन चेंज करून घेते आणि मग स्वयंपाकाला लागते आणि बोलूयात मग पुन्हा नंतर. है ना अनु? अनुला आज मजा आली ना अनु?
हो.
आज किती मज्जा केली की ना आपण तिकडे.
हा.
परत जायचं ना?
हो, दुसरा जायचं परत वेळेस.
<laughs> बरं ठीक आहे, दुसऱ्या जायचं, परतच्या वेळेस दुसऱ्या वॉटर पार्कला जायचं असं म्हणते ती. चला तर मग आवरते आणि मग बोलूयात. तर मंडळी आजचा दिवस खूप छान गेला. मस्त वॉटर पार्कला जाऊन आलो, मुलांनी खूप धमाल केली, मज्जा मस्ती केली आणि त्यानंतर तिथून आल्यानंतर मैत्रिणीच्या भावाचं लग्न होतं, इथेच होतं जवळच्याच हॉलला, देवगिरीला. तर तिथे आम्ही लग्नासाठीही गेलो होतो आणि मित्रमैत्रिणी जमले होते. मस्त म्हणजे लग्नही लावलं आणि त्यानंतर जेवण वगैरे केलं, मैत्रिणीशी छान गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर मग एक मैत्रीण पुण्याला निघाली होती ऑर्डरसाठी ब्राईड, तर तिला सोडलं आणि त्यानंतर मग घरी येऊन लगेचच चेंज करून स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाक आवरला आणि त्यानंतर गावातल्या काही मुली आणि लेडीज आल्या होत्या प्लकिंगसाठी, तर त्यांचं प्लकिंगही केलं. जवळजवळ 4 ते 5 प्लकिंग केले. त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये सगळा वेळ गेला, व्हिडिओ काही घेताच आला नाही. आणि आता ही वेळ झालेली आहे, आत्ता वाजले आहे 10:30. तर आज खूप कंटाळाही आलेला आहे, कारण आज दिवसभर धावपळ चालू आहे, दगदग चालू आहे, त्यामुळे थोडंसं थकल्यासारखंही झालं आहे.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.